रोजच्या स्वयंपाकामध्ये पडलेला प्रश्न तो म्हणजे भाजी काय करायची. तर आज मी तुमच्यासाठी सोयाबीनपासून अगदी अप्रतिम रेसिपी घेऊन आलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे पहा, मी एक वाटी भरून सोयाबीन घेतलेला आहे. इथे मला 4 जणांसाठी भाजी बनवायची होती, त्यामुळे मी एक वाटी सोयाबीन वापरलेलं आहे. त्यानंतर एका साईडला कढई गरम करून घेतली होती. कढईमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी गरम झालं की त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि जे आपण वाटी भरून सोयाबीन घेतलं होतं ते आपल्याला पाण्यामध्ये घालायचं आहे आणि 2 मिनटं आपल्याला सोयाबीन छान असं उकळून घ्यायचं आहे. तर आपण गरम पाण्यामध्ये सोयाबीन उकळून घेणार आहोत, ते का बरं तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे की आपण पाण्यामध्ये सोयाबीन का उकळून घेतलेलं आहे. तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. तर इथे पाहू शकता तुम्ही सोयाबीनला अगदी छान अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर आपल्याला कढई गॅसवरनं खाली उतरून ठेवायची आहे आणि 5 मिनटं आपल्याला हे सोयाबीन गरम पाण्यातच ठेवायचे आहेत. तर चला 5 मिनटं आपण सोयाबीन एका साईडला ठेवून देऊया. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला अर्धा चमचा इतकं तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये इथे मी छोटी वाटी शेंगदाणे घेतले होते. तेलावरती शेंगदाणे घालायचे आणि छान आपल्याला खरपूस हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही शेंगदाणे अगदी खरपूस मी भाजून घेतलेले आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपल्याला खोबरं घालायचं आहे. इथे मी सुकं खोबरं वापरलेलं आहे. तर आपल्याला खोबरंसुद्धा अगदी छान असं भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही इथं खोबरंसुद्धा भाजलेलं आहे. खोबरं भाजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. इथे मी मोठ्या आकाराचा कांदा उभा चिरून घेतला होता. तर कांदा घातल्यानंतर कांदासुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही कांदासुद्धा अगदी ब्राऊन होईपर्यंत इथे मी भाजून घेतलेला आहे. टप्प्याटप्प्याने आपण शेंगदाणे, खोबरं, कांदा भाजून घेतलेला आहे. कांदा भाजल्यानंतर कांदासुद्धा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला कांदा, खोबरं, शेंगदाणे थंड करून घ्यायचं आहे. तर एका साईडला ठेवल्यानंतर इथे मी एक पसरट आकाराचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला थंड पाणी घ्यायचं आहे. थंड पाणी घेतल्यानंतर आपण जे सोयाबीन गरम पाण्यात उकळून घेतलं होतं ते आपल्याला थंड पाण्यामध्ये घालायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल ना तर प्लीज आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर इथे पाहू शकता मी गरम पाण्यातनं सगळं हे सोयाबीन थंड पाण्यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हाताने हे सोयाबीन चोळायचं आहे आणि त्यामधलं आपल्याला सगळं पाणी काढून टाकायचं आहे. तर मी तुम्हाला म्हटलंच होतं की आपण हे सोयाबीन गरम पाण्यामध्ये का उकळून घेतलेलं आहे. तर अगदी गरम पाण्यामध्ये सोयाबीन उकळून घेतलं की लगेच हे सोयाबीन भिजतं, खूप जास्त वेळ लागत नाही सोयाबीन भिजायला. झटपट जर सोयाबीनची भाजी करायची असेल तर तुम्ही ही स्टेप नक्कीच फॉलो करा. तर इथे पाहू शकता मी सगळं सोयाबीनमधलं पाणी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला कांदा, खोबरं, शेंगदाणे घालायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर, आलं, लसूण घालायचं आहे आणि आपल्याला हे वाटण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे.
अगदी वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला सोयाबीन मसाला दाखवणार आहे. तुम्ही हॉटेलच्या भाजीला सुद्धा मागे साराल एवढ्या भन्नाट चवीची भाजी तयार होते. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्कीच करून पहा. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी वाटण वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल घातलं, तेल गरम झालं की जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं आहे तेलावरती. वाटण घातलं की आपल्याला 1 मिनिटभर तेलावरती वाटण भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त भाजून घेण्याची गरज नाही, कारण आपण सगळं साहित्य भाजून घेतलेलं आहे. तर इथे मी 1 मिनिटभर तेलावरती वाटण छान असं भाजून घेते. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तुम्हाला मी अगदी सोप्या पद्धतीने घरगुती पद्धतीने रेसिपी अपलोड करत असते. अगदी झटपट होणाऱ्या, खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. 1 मिनिटभर वाटण परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि 1 चमचा आपल्याला काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर इथे मी 2 चमचे कांदा लसूण मसाला घालणार आहे. कांदा लसूण मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला छान असं हे भाजून घ्यायचं आहे. यामध्ये आपण कोणतासुद्धा मसाला वापरलेला नाही, पण शक्यतो ह्या भाजीसाठी कांदा लसूणच मसाला वापरा, अगदी ही भाजी छान होते. मसाले घातल्यानंतर मसालेसुद्धा वाटणावरती छान असे आपण भाजून घेतलेले आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे वाटणाला. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये सोयाबीन घालायचं आहे. तर इथे मी सोयाबीन घालते आणि वाटणामध्ये अगदी छान व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्ही जर या पद्धतीने हा सोयाबीन मसाला केला ना तर नको नको म्हणणारे सुद्धा अगदी आवडीने खातील आणि अगदी झटपट तयार होतो. इथे पाहू शकता तुम्ही, मी वाटणामध्ये सोयाबीन अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे मी खूप जास्त पाणी घालणार नाही, कारण आपण सोयाबीन मसाला बनवतोय, त्यामुळे आपल्याला इथे पाणी कमी वापरायचं आहे. थोडीशी भाजी आपल्याला घट्ट ठेवायची आहे. पाणी घातलं, परत एकदा मिक्स केलं. इथे ही भाजी मला थोडीशी घट्ट वाटते, त्यामुळे इथे मी परत थोडंसं पाणी घालणार आहे. तर आपण इथे पाणी घालूया आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी घातलं, मिक्स केलं की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मी मीठ घालते आणि परत एकदा मिक्स करून घेते. त्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि सोयाबीन मस्त आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. एकदा या पद्धतीने ही सोयाबीनची भाजी नक्कीच करून पहा, खरंच सगळेजण आवडीने खातील. झाकण ठेवलं की इथे मी बारीक गॅसवर 5 मिनिटं हे सोयाबीन शिजवून घेतलेलं आहे. वा, काय कमाल झालेला आहे सोयाबीन मसाला, खरंच खूप सुंदर रंगसुद्धा भाजीला खूप सुंदर आलेला आहे.
तर झाकण काढलं की परत एकदा इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्यावरती आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घातलेली आहे. कोणत्याही भाजीला कोथिंबीर घातली की भाजी अगदी देखणी दिसते. पाहू शकता, मस्त कोथिंबीर घातल्यानंतर खरंच खूप सुंदर दिसते. तर गरमागरम आपला सोयाबीन मसाला हा तयार झालेला आहे. कोथिंबीर घातल्यानंतर परत इथे मी मिक्स करून घेते आणि एका प्लेटमध्ये आपल्याला सोयाबीन मसाला काढून घ्यायचा आहे. तर इथे मी एका प्लेटमध्ये सोयाबीन मसाला काढून घेते. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.